मंगळवारी सकाळी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाला आणि मानाच्या सातही नंदीध्वजांना श्री सिद्धेश्वर तलावात स्नान घालण्यात आलं. त्यानंतर अमृतलिंगाजवळ गंगापूजनाची विधी भक्तिभावानं पार पडला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला रविवारी 13 जानेवारीपासून 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं अत्यंत उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी 14 जानेवारी रोजी समती कट्ट्यावर अत्यंत चैतन्यमय वातावरणात लाखो भक्तगणांच्या उपस्थितीत अक्षता सोहळा पार पडला. दरम्यान मंगळवारी यात्रा सोहळ्यातील तिसरा दिवस होता. प्रथा परंपरेप्रमाणे हिरेहब्बू वाड्यात यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि राजशेखर देशमुख यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजांचं पूजन झाल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज सकाळी 9 वाजता मिरवणुकीनं श्री सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ झाले. पारंपरिक मार्गानं हे सातही नंदीध्वज संमती कट्ट्याजवळ येऊन थांबले. यानंतर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाला करमुटगी लावण्यात आली. मानकरी विजयकुमार शिवशेट्टी आणि धर्मराज शिवशेट्टी आणि पालखीतील श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीला करमुटगी लावली. तर मानकरी सतीश मेहत्रे, रोहित मेहत्रे आणि सतीश पवार यांनी पालखीतील पादुकांना करमुटगी लावून स्नान घातलं. त्यानंतर त्यांनी हिरेहब्बूंची सेवा केली. यानंतर पुढील धार्मिक विधी पार पडले. दरम्यान मानाच्या सातही नंदीध्वजांना या प्रसंगी करमुटगी लावण्यात येऊन श्री सिद्धेश्वर तलावात स्नान घालण्यात आलं. यावेळी हर्र बोला हर्रचा जयघोष करत अत्यंत उत्साहात हे स्नान घालण्यात आलं. रूढी परंपरेप्रमाणे ही प्रथा चालत आली आहे.
यानंतर मानाच्या नंदीध्वजांची मनोभावे आरती करण्यात आली. यावेळी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू आदींची उपस्थिती होती. यानंतर अमृतलिंगाजवळ मंगलमय वातावरणात यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते गंगा पूजनाचा धार्मिक विधी पार पडला. सागर हिरेहब्बू आणि सुदेश देशमुख यांनी गंगा पूजनाचा हा धार्मिक कार्यक्रम पार पाडला. एका दुर्डीत संपूर्ण सौभाग्य लेणं ठेवण्यात आलं होतं. साडी, खण, मणिमंगळसूत्र, जोडवे, हारदांडा, हळद कुंकू, अर्गजा यासह अन्य साहित्य तसंच नैवेद्य ठेवण्यात येऊन दुर्डीवर सूप घालून ही दुर्डी बंद करण्यात आली. त्यानंतर भक्तिभावानं याचं पूजन करण्यात आलं. या सर्व विधीनंतर ही दुर्डी गंगार्पण करण्यात आली. अर्थात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या तलावात कंठीकर यांनी ही दुर्डी पाण्यात सोडली. या प्रसंगी शिवशंकर कंठीकर यांची उपस्थिती होती. यावेळी परंपरेप्रमाणे हिरेहब्बू यांच्या हस्ते देशमुख यांना विडा देण्यात आला. या प्रसंगी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्यासह देशमुख कुटुंबीय आणि हिरेहब्बू कुटुंबीय उपस्थित होते.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्।
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम् शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम् शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम् ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम् शिव सुन्दरं शिव।
गंगापूजनाच्या या धार्मिक विधीनंतर गर्भमंदिरात श्री सिद्धरामेश्वरांच्या पादुकांना करमुटगी लावून पादुका धुवून घेण्यात आल्या. त्यानंतर हिरेहब्बू यांच्या हस्ते शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीची मनोभावे आरती करण्यात आली. यानंतर नंदीध्वज पुन्हा हिरेहब्बू वाड्याकडे मार्गस्थ झाले. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे.